पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat.
कल्याण पश्चिम येथील पटेल आरमार्टमध्ये खरेदीसाठी आलेल्या ग्राहकाने तेथील महिला कर्मचाऱ्याकडे एका वस्तू संदर्भात विचारणा केली असता या तरुणीनं हिंदीतून उत्तर दिलं. याबाबत ग्राहकाने तुम्हाला मराठी बोलता येत नाही का असा सवाल केला असता या तरुणीने मराठी बोलता आलं नाही तर काय फरक पडतो असं उत्तर ग्राहक सामाजिक कार्यकर्ते श्रीनिवास घाणेकर यांना दिलं. यानंतर घाणेकर यांनी थेट येथील व्यवस्थापकांकडे सदर तरुणीची तक्रार केल्यानंतर व्यवस्थापकांनी याबाबत दिलगिरी व्यक्त केली आहे. अमराठी तरुणीकडून मराठीचा अपमान झाल्याबद्दल ग्राहक घाणेकरांच्या तक्रारीनंतर पटेल आरमार्टच्या व्यवस्थापक मोनिका धस यांनी आपल्या कर्मचाऱ्यांना ग्राहकांशी मराठीत बोलण्याच्या सूचना दिल्या आहेत. एका महिन्याच्या आत येथील कर्मचाऱ्यांनी जर मराठी शिकली नाही तर पुढील महिन्यात त्यांच्या दुकानाबाहेर उभं राहून येथून खरेदी करू नका, यांना मराठी येत नाही असं आवाहन येथे येणाऱ्या प्रत्येक ग्राहकांना करीन असा इशारा घाणेकर यांनी पटेल आरमार्टच्या व्यवस्थापकांना दिला.
ॲक्च्युली मी इथे नव्हती स्टोअरमध्ये, पण अ, माझ्या स्टाफने मला सांगितलं की कस्टमर आले होते आणि ते मराठीमध्ये बोलत नव्हतो आम्ही, म्हणून अ, मराठीमध्ये बोलता आलं नाही, त्यामुळे जरासं झालं बोलणं. तर मग मी आता त्यांना स्टाफला सांगून दिलेलं आहे की जे कस्टमर येतील त्यांच्याशी तुम्हाला बेसिक मराठी तरी आलंच पाहिजेत बोलता, बस. आणि मग जसं पण माझ्याकडे स्टाफ येतोच आहे तसं मी त्यांना आता म्हणजे सांगतेच आहे की मराठी तुम्हाला आलंच पाहिजेत म्हणून.
ते वाद घाल.
हा, वाद वगैरे घालायला नाही पाहिजेत आणि ते पण मी बोलून देते स्टाफला माझ्या.
पंधरा सप्टेंबरला, आज पंधरा सप्टेंबर आहे, एक महिन्याची मुदत स्टोअरला दिलेली आहे मी आणि लेखी पत्र देणार आहे. तसं पंधरा ऑक्टोबरला मी दरवाजात उभं राहीन त्यांच्या आणि ब- जर कधी यांच्या इथे मराठी बोलणारा स्टाफ नसेल तर मी दरवाजात उभं राहीन आणि प्रत्येक गिऱ्हाईकाला सांगेन की यांना मराठी येत नाही, त्यामुळे यांच्याकडनं खरेदी करू नका. आणि एवढंच नक्की आहे की श्रीनाथ घाणेकरांचं एवढं नक्की नाव आहे की पन्नास टक्के धंदा त्यांचा कमी करेन मी. आजचा विचार पटेलच्या आरमार्टच्या मॅनेजमेंटने करायचा.